श्री नवनाथ कथासार अध्याय एकोणचाळीस चरपटीनाथाची कथा. या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केले तर युद्धात विजय मिळेल. अध्यायाला सुरुवात होते. चरपटीनाथाने पृथ्वीवरील गया, प्रयाग, काशी, रामेश्वर इत्यादी सर्व तीर्थयात्रा केल्यावर स्वर्ग, पाताळ या ठिकाणच्याही तीर्थयात्रा कराव्या असे त्याच्या मनात आले. मग ते बद्रिकाश्रमात गेला आणि त्याने शंकराच्या पायावर दर्शन घेतले. मग तेथेच त्याने यानास्त्राचा प्रयोग मंत्रून ते भस्म कपाळाला लावले व तो स्वर्गात जायला निघाला. प्रथम तो सत्यलोकामध्ये गेला. तिथे ब्रह्मदेवाच्या पाया पडून हात जोडून उभा राहिला. त्याला पाहून ब्रह्मदेव हा योगी कोण, कोठून आला वगैरे चौकशी करू लागला. त्यावेळी नारद तेथेच होता. त्याने चरपटीनाथाची जन्मापासूनची सर्व हकीकत कथन केली. ती ऐकल्यावर ब्रह्मदेवाने आनंदाने त्याला मांडीवर घेऊन येण्याचे कारण विचारले. तेव्हा तुमच्या दर्शनासाठी आलो आहे असे चरपटीनाथाने सांगितले. मग ब्रह्मदेवाने त्याला तेथेच राहण्याचा खूप आग्रह केला. ब्रह्मदेवाच्या आग्रहासाठी तो तेथे एक वर्ष राहिला. चरपटीनाथ व नारद एकमेकांच्या विचाराने राहत होते. एके दिवशी नारद अमरपुरीस गेला. त्याला पाहून इंद्राने विनोदाने म्हटले, यावे कळीचे नारद. इंद्राचे शब्द ऐकून नारदाला राग आला. तो मनात म्हणू लागला, तुलाही एकदा अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. असा विचार करीतच नारद तेथून निघून गेला. या गोष्टीला काही दिवस गेले तरी नारदाच्या मनात इंद्राचे शब्द घर करून होते. चरपटीनाथाकडून इंद्राची फजिती करण्याचा बेत नारदाने आखला. नारद एके दिवशी फिरण्यासाठी चरपटीनाथाला बरोबर घेऊन इंद्राच्या बागेत गेला. जाताना चरपटीनाथ हळूहळू चालत होता. तेव्हा या चालीने आपण लवकर पोहोचणार नाही असे नारदाने त्याला म्हटल्यावर चरपटीनाथ म्हणाला, आम्हा मनुष्यांची चालायची गती एवढीच. चपळपणाचा एखादा उपाय तुम्हाला माहीत असल्यास तो योजावा आणि मला घेऊन जावे. मग नारदाने त्याला गमनकला अर्पण केली. ती कला विष्णूकडून नारदाला मिळाली होती. त्यामुळे इच्छिल्या जागी जाता येतो येते. ती चरपटीनाथास आता प्राप्त झाली. त्रिभुवनातील सर्व गोष्टी डोळ्यांना दिसू लागतात. लोकांचे आयुष्य कळतात. चोरून केलेली कामे समजतात. कोण कुठे आहे हे लक्षात येते. अशी ती गमनकला चरपटीनाथाला प्राप्त होताच त्याला खूप आनंद झाला. मग डोळ्यांचे पाते लवते न लवते व तोच ते अमरपुरीला इंद्राच्या बागेत पोहोचले. तिथे गेल्यावर चरपटीनाथ नारदाला म्हणाला, मला बागेतील फळे खावीत असे वाटते. नारद त्याला म्हणाले, मग तुझा हात कोण धरणार? तुला खायची तेवढी फळे खा. मग चरपटीनाथाने भरपूर फळे तोडून खाल्ली. नंतर तेथली बरीचशी फुले तोडून ब्रह्मदेव देवपूजेला बसले होते तेथे नेऊन ठेवली. याप्रमाणे तो नेहमी इंद्राच्या बागेत जाऊन फळे खात व फुले घेऊन जात असे. त्याच्या या प्रकाराने बागेचा नाश होऊ लागला. हा नाश कोण करतो याचा इंद्राचे माळी शोध घेऊ लागले, पण त्यांना काही केल्या पत्ता लागेना. मग एके दिवशी तो लपून बसले. थोड्या वेळाने नित्याप्रमाणे नारद व चरपटीनाथ दोघे बागेत शिरले. चरपटी फळे तोडू लागला. तोच रक्षकांनी मागून येऊन नाथाला धरले. ते पाहून नारद सत्यलोकास पळून गेला. इकडे रक्षकांनी चरपटीनाथाला यथेच्छ बडवले. त्यामुळे त्याला राग आला. त्याने लगेच वाताकर्षण अस्त्र सोडले. त्यामुळे त्यांचे प्राण कासावीस झाले. श्वासोच्छ्वास बंद पडले. डोळे पांढरे झाले. तोंडातून रक्त येऊ लागले. त्या माळ्यांची ही स्थिती पाहून अन्य माळी घाबरून च्या मागे पळून गेले आणि त्यांनी इंद्राला जाऊन सांगितले की एक सूर्यासारखा तेजस्वी मुलगा बागेत फिरत आहे. त्याला आपल्या रक्षकांनी हटकले तर त्याने त्यांचे प्राण घेतले. सर्व बागेची नासधूस केली आहे. आमचे त्याच्यापुढे काहीच चालत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला सांगायला येथे आलो. हे ऐकून इंद्राने देवसेनेला बोलावून सांगितले की तुम्ही त्याला पकडून शिक्षा करून इथे आणा. तो आवरत नाही असे दिसले तर युक्तिप्रयुक्तीने धरून आणा. देवांची ती सेना पाहून चरपटीनाथाने चातुर्याने वाताकर्षणाच्या साह्याने सर्वांची फटफजिती केली. देवसेनेची ही वार्ता समजण्यासाठी इंद्राने दूत पाठवले होते. त्यांनी तिथली वार्ता इंद्राला सांगितली की देवांचे त्याच्यापुढे काही चालत नाही. तो पुढे येऊन तुमचेही प्राण घेईल आणि सर्व नगरी ओसाड करील असे वाटते. तो लहान दिसत असला तरी कृतांतासारखा आहे. हे ऐकून इंद्र घाबरला. त्याने लगेच ऐरावत तयार करण्याची आज्ञा केली. तेव्हा हेर त्याला म्हणाले, त्या मुलाच्या हातात धनुष्यबाण नाही किंवा कोणतेही अस्त्र नाही. कोणतीतरी विद्या त्याला साध्य झाली आहे. पाहता पाहता तो लोकांना मरणोन्मुख करतो. आपण तेथे जाऊ नये. येथूनच काही उपाय करावा. नाहीतर शंकराला मदत मदतीला आणावे, म्हणजे तो लगेच देवांना उठवील. नाहीतर सर्व देव मरून जातील. हेराचे बोलणे ऐकून इंद्र कैलासाला आला. शंकराच्या पाया पडून त्याने घडलेला सर्व वृत्तांत त्याला सांगितला. शंकराने तो कोण आहे असे विचारले. तेव्हा इंद्र म्हणाला, मी त्याला अद्याप पाहिलेला नाही. त्याने माझ्या बागेचा नाश केला म्हणून मी सैन्य पाठवले, परंतु ते सर्व मरणोन्मुख झाले. म्हणून मी पळत आलो येथे आलो आहे. हे ऐकून शंकराने आपल्या गणांना त्याच्यावर चालून जाण्यासाठी सिद्ध राहायला सांगितले आणि विष्णूलाही बरोबर येण्याचा निरोप दिला. मग अष्टभैरव, अष्टपुत्र व गण असा शतकोटी समुदाय बरोबर घेऊन शंकर अमरावतीस गेले. ती प्रचंड सेना पाहता चरपटीनाथाने वाताकर्षण मंत्र जपला. त्यामुळे शिवासह सर्व हवालदिल झाले. इंद्र, शंकर आणि त्यांची प्रचंड सेना मूर्छित पडलेली पाहून नारद इंद्राकडे पाहून हसू लागला आणि मनात म्हणाला, अहंकारी माणसाला शिक्षा झाली हे बरे झाले. शिवदूतांनी वैकुंठाला जाऊन हा प्रकार विष्णूला सांगितला. त्यामुळे छप्पन्न कोटी अनुयायांसह विष्णू तडक अमरावतीला गेला.
शिवासह सर्वांची झालेली दयनीय अवस्था पाहून विष्णूला राग आला. त्याने आपल्या गणांना युद्ध करण्याची आज्ञा केली. आपण स्वतः हातात गांडीव धनुष्य व सुदर्शन घेऊन युद्धास सज्ज झाला. पण चरपटीनाथाने युक्तीने मोहनास्त्र टाकून त्याच्या हातातील शस्त्रांचा बंदोबस्त केला. संपूर्ण विष्णुगणांची अवस्थाही अशीच झाली. आपल्या गणांची ही दुर्दशा पाहून विष्णूने सुदर्शनाची योजना केली. विष्णूने भयंकर संतप्त होऊन हे मोठ्या आवेशाने उगारले, परंतु ते नाथाजवळ जाताच निभ्रष्ट ठरले. चरपटीनाथ हा प्रत्यक्ष पिप्पलायन नारायणाचा अवतार म्हणजे तो आपला स्वामी ठरतो असा विचार करून सुदर्शनाने सुदर्शनाने नाथाला वंदन केले व ते त्याच्या उजव्या हातात जाऊन बसले. चरपटीनाथाच्या हातात सुदर्शन चक्र गेल्यामुळे तोच साक्षात विष्णू वाटू लागला. आपले सुदर्शन त्याच्या हातात पाहून विष्णूला मोठे आश्चर्य वाटले. मग विष्णू हातात गदा घेऊन नाथाजवळ येऊ लागला. तेव्हा चरपटीनाथाने वाताकर्षणास्त्राची योजना केली. त्यामुळे विष्णूही धाडकन जमिनीवर कोसळला. हातातील गदा लांब पडली व शंख इत्यादी आयुधेही गळून पडली. मग चरपटीनाथ विष्णूजवळ आला व त्याने त्याच्या गळ्यातील कौस्तुभमणी काढून घेतला. वैजयंती माळ घेतली. तसेच मुकुट, शंख, गदा हेही घेतले. नंतर तो शिवाजवळ गेला. याची आयुधे घेतली. एवढे झाल्यावर तो सत्यलोकात जाऊन ब्रह्मदेवासमोर नम्रपणे उभा राहिला. शिवाची व विष्णूची आयुधे घेऊन आलेल्या चरपटीला पाहताच ब्रह्मदेव प्रथम दचकला. नंतर त्याने त्याचे प्रेमभराने स्वागत केले. परंतु काही घोटाळा झाला आहे असे समजून तो चिंतेत पडला. मग नाथाला जवळ घेऊन ही आयुधे कोठून आणलीस म्हणून युक्तीने विचारपूस करू लागला. तेव्हा चरपटीनाथाने घडलेला सर्व वृत्तांत सविस्तरपणे सांगितला. ते ऐकून ब्रह्मदेव घाबरला व त्याला म्हणाला, मुला, विष्णू हा माझा बाप व तुझा आजा आहे. महादेव तर सर्व जगाचे आराध्य दैवत होय. ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निराश्रित होईल आणि मग आपले काही चालणार नाही. तेव्हा तू लवकर जाऊन त्यांना उठव, नाहीतर मला मारून टाक. हे ऐकून चरपटीनाथ लगेच त्यांना सावध करण्यास तयार झाला. ब्रह्मदेव व चरपटी अमरपुरीला आले. तेथे विष्णू, शंकर इत्यादी देव निचेष्ट पडलेले ब्रह्मदेवाने पाहिले. तेव्हा त्याने देवांना लवकर सावध करण्यास चरपटीनाथास सांगितले. मग चरपटीनाथाने वाताकर्षणास्त्र परत घेतले व जे गतप्राण झाले होते त्यांना संजीवनी मंत्राने जिवंत केले. मग चरपटीनाथाला विष्णूंच्या व शंकराच्या पाया पडण्यास सांगितले. त्यांनी हा कोण म्हणून विचारल्यावर ब्रह्मदेवाने नाथाच्या जन्मापासूनचा वृत्त विष्णूला सांगितले. विष्णूंची व शिवाची भूषणे ब्रह्मदेवाने परत देवविली. मग सर्व मंडळी मोठ्या आनंदाने आपापल्या स्थानी परत गेली. नंतर नारद गायन करीत इंद्राजवळ गेला व नमस्कार करून त्याला म्हणाला, कोणत्या नारदाने कळ लावली म्हणून तुम्हाला इतके संकटात पडावे लागले? आम्ही तुमच्या दर्शनास येतो व तुम्ही आम्हाला मात्र कळ लाव्या म्हणता. आता आजचा हा प्रसंग तरी आमच्या त्या कळीमुळे नाही ना ओढवला? मला वाटते तुम्हाला कोणीतरी चांगला हात दाखवलेला दिसतो. नारदाचे हे बोलणे ऐकून इंद्र मनात खजील झाला. मग त्याने नारदाची पूजा करून त्याची पाठवणी केली व त्या दिवसापासून त्याने कळीचा नारद म्हणणे सोडून दिले.
नंतर ब्रह्मदेव चरपटीनाथाला घेऊन सत्यलोकास गेला. नंतर पर्वणी पाहून ते मणिकर्णिकेच्या स्नानाला गेले. एकवीस स्वर्गीचे लोकही स्नानाला आले होते. यानंतर चरपटीनाथ ब्रह्मदेवाच्या आग्रहास्तव एक वर्षभर सत्यलोकात राहिला. तेथून मग पृथ्वीवर येऊन तो पाताळात गेला. त्याने भोगावतीचे स्नान केले. त्याचबरोबर सप्तपाताळ फिरून बळीच्या घरी जाऊन वामनाच्या पाया पडला. बळीने त्याचा चांगला आदर सत्कार केला. अशा तऱ्हेने बळीकडून मोठा सन्मान घेऊन मग तो पृथ्वीवर आला. श्री नवनाथ कथासार अध्याय एकोणचाळीस समाप्त होत आहे.